नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसाठी नुकतीच एक वेबसाईट लॉन्च झालेली आहे. तर अर्ज कसा करायचा त्यावरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वप्रथम लॉग इनवरती क्लिक करायचं. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर क्रिएट अकाउंट त्या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्रिएट अकाउंट यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो फुल नेम टाकायचं आहे. तुमचं जे नेम आहे आधारवरती जसं नेम आहे तसंच तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. आधारप्रमाणे टाकाल तरच तुमचा अर्ज जो आहे तो मंजूर होणार आहे. त्यानंतर मित्रांनो मोबाईल नंबर दिसतोय खाली, मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. मोबाईल नंबर व्यवस्थित टाकून झाल्यानंतर दोन वेळेस तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. ठीक आहे, पहिली वेळेस पासवर्ड टाकायचा आहे, त्यानंतर दुसऱ्या वेळेस पासवर्ड टाकायचा आहे आणि तो कन्फर्म करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी मी पासवर्ड टाकतोय मित्रांनो. पासवर्ड स्ट्रॉंग टाकायचा आहे, जो तुमच्या लक्षात राहील अशा पद्धतीने पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे मित्रांनो, तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, जो जिल्हा असेल तो. त्यानंतर तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट करून झाल्यानंतर पुढे तुमचं गाव असतं मित्रांनो, गाव सिलेक्ट करायचं आहे. आणि गाव सिलेक्ट झाल्यानंतर तुमचं गाव कशामध्ये येतं, म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये येतं की काउन्सिलमध्ये येतं, ते काउन्सिल तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी मी काउन्सिल सिलेक्ट करतोय. काउन्सिल सिलेक्ट केल्यानंतर ऑथोराईज पर्सन जो आहे मित्रांनो, ग्रामसेवक असेल किंवा इतर कोणी असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जो ऑथोराईज पर्सन असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. ऑफिसचं नेम किंवा जो नंबर असेल तो नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशनवरती क्लिक करायचे. ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशनवरती क्लिक केल्यानंतर ॲक्सेप्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि कॅप्चा त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. कॅप्चा जसाच्या तसा दिलेला असतो, जसाच्या तसं त्या ठिकाणी तुम्हाला ते टाकायचं आहे आणि साईनअप या बटनावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, साईनअप या बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो व्हेरीफाय OTP येतो, तुमच्या नंबरवरती एक OTP येतो, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि पुन्हा जशाच्या तसा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा त्या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर व्हेरीफाय OTPवरती पुन्हा क्लिक करायचं आहे. ठीक आहे, व्हेरीफाय OTPवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुन्हा एकदा मोबाईल नंबर टाकून तुम्हाला पासवर्ड टाकून आणि कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. जसं मी या ठिकाणी मोबाईल नंबर टाकतोय, मोबाईल नंबर टाकल्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे जो आधी तुम्ही सेट केलेला होता तो. पासवर्ड टाकून झाल्यानंतर तो जो कॅप्चा दिलेला आहे मित्रांनो जशाचा तसा खाली टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने वेबसाईटचं एक पेज तुमच्यासमोर ओपन होतं आहे. त्यामध्ये ॲप्लिकेशन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसते, तिथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आधार नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. ज्यांचं तुम्हाला ॲप्लिकेशन भरायचं आहे, अर्ज भरायचा आहे, त्यांचा आधार नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. आधार नंबर टाकल्यानंतर जो आधारला लिंक नंबर आहे तुमचा मोबाईल नंबर, त्या नंबरवरती तुमचा OTP जाणार आहे. आता OTP तुम्हाला त्या नंबरवरती गेल्यानंतर या ठिकाणी OTP टाकून घ्यायचा आहे.
OTP टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे नाव वगैरे असेल मित्रांनो त्या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर फादर नेम टाकायचं आहे किंवा हजबंड नेम जे काय असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी फिल करायचं आहे. या सर्व गोष्टी फिल झाल्यानंतर डेट ऑफ बर्थ वगैरे या सर्व गोष्टी फिल झाल्यानंतर पुढचं जी माहिती आहे मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तुमचं जे वैवाहिक स्थिती आहे, ठीक आहे, ती वैवाहिक स्थिती टाकायचं आहे. तुम्ही मॅरिड असाल, अनमॅरिड असाल, डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर या सर्व गोष्टी टाकायच्या आहे. त्यानंतर are you born in Maharashtra म्हणजेच तुमचा जन्म महाराष्ट्रामध्ये झालेला आहे का, त्या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. ठीक आहे. येस केल्यानंतर बघा मित्रांनो पुढची माहिती येते. बरीचशी माहिती ऑलरेडी त्या ठिकाणी भरलेली तुम्हाला दिसते, ते आधारवरून त्यांनी घेतलेली असते. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून झाल्यानंतर तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला गाव तुमचं सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे. गाव सिलेक्ट झाल्यानंतर जे काय म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा काउन्सिल जे काय असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर पुन्हा टाकायचा आहे मित्रांनो. मोबाईल नंबर पुन्हा टाकल्यानंतर ॲप्लिकंट बँक डिटेल या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. ठीक आहे. बँक नंबर वगैरे फिल झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी IFSC code वगैरे सर्व व्यवस्थित फिल करायचं आहे. आणि खाली तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे की तुमचं जे बँक अकाउंट आहे आधार नंबरसोबत सीडेड आहे का, त्या ठिकाणी येस करायचं आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर बघा बरेचसे डॉक्युमेंट्स तुम्हाला दिलेले आहे. ऑप्शन दिलेलं आहे domicile, birth certificate, school leaving certificate, ration card, या बऱ्याचशा गोष्टी यामध्ये दिलेल्या आहेत. यापैकी कुठलंही तुम्ही एक त्या ठिकाणी अपलोड करू शकता. ठीक आहे. त्यानंतर हमीपत्र आहे मित्रांनो आणि ॲप्लिकंट्स फोटो आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी टाकायच्या आहे. त्या ठिकाणी येस करायचं आहे, रेशन कार्ड असेल तर. ठीक आहे. त्यानंतर सर्व झाल्यानंतर ॲक्सेप्ट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲक्सेप्टवरती क्लिक केल्यानंतर स्वीकारा या बटनावरती क्लिक करून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट या बटनावरती क्लिक करणार आहात त्यानंतर तुमचा जो अर्ज आहे मित्रांनो तो सबमिट होणार आहे. आणि तो सबमिट झालेला जो अर्ज आहे मित्रांनो या ठिकाणी ॲप्लिकेशन अर्लियर त्या ठिकाणी दिसते, त्या ठिकाणी ते ॲप्लिकेशन्स तुम्हाला दिसणार आहे. जे ॲप्लिकेशन तुम्ही सबमिट केलेले आहे त्या ठिकाणी ते ॲप्लिकेशन तुम्हाला दिसणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मित्रांनो हा अर्ज भरायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.